आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी राज्य सरकारनं केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्र्यांनी केली प्रशंसा. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यात आकारी पड जमिनीसंदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सन दोन हजार चोवीसमध्ये देशात वाहन विक्रीत नऊ टक्के वाढ. आणि नेमबाज मनु भाकर आणि बुद्धिबळपटू डी गुकेश यांच्यासह चार खेळाडू यंदा खेलरत्न पुरस्काराचे मानकरी, स्वप्नील कुसाळेला अर्जुन पुरस्कार. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली आहे. यामुळे या भागातल्या जीवन सुलभतेला चालना मिळेल आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. गडचिरोली इथं काल अकरा नक्षली अतिरेक्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांनी गडचिरोलीतल्या नागरिकांचं विशेष अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्र पोलीस दल आज आपला वर्धापन दिन साजरा करत आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांनी याच दिवशी महाराष्ट्र पोलीस दलाला स्थापना दिनाचा ध्वज प्रदान केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच इतर अनेक मंत्री, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष तसंच सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस दिनानिमित्त पोलीस दलातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यात आकारी पट जमिनीसंदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मंत्री उपस्थित होते. शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी MUMBAI जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडायला तसंच महामंडळ, सार्वजनिक उपक्रम यांच्याकडचा अतिरिक्त निधीची गुंतवणूक प्राधिकृत करायलाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी युनिक आयडी तयार करण्याचा तसंच सर्व समाज विकास महामंडळं एका I T प्लॅटफॉर्मवर आणण्याचा निर्णयही या बैठकीत झाला.
ई ऑफिसच्या धर्तीवर ई कॅबिनेटचं सुतोवाच या बैठकीत करण्यात आलं. राज्य मंत्रिमंडळाचा संपूर्ण मसुदा टॅबच्या माध्यमातून हाताळला जावा, यातून कागदाची बचत होऊन पर्यावरण जपले जाईल ही त्यामागची भावना असल्याचं सांगण्यात आलं. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल या बैठकीत शोकप्रस्ताव मांडून मंत्रिमंडळानं त्यांना आदरांजली वाहिली. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं कार्य देश कायम स्मरणात ठेवेल अशी भावना मंत्रिमंडळानं व्यक्त केली. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास बीड जिल्ह्याबाहेरच्या यंत्रणेकडे सोपवावा अशी मागणी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. ते आज MUMBI त पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणात पोलिसांच्या कामात राजकीय हस्तक्षेप दिसून येत असल्याची टीका त्यांनी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी करतील. जे जे क्लस्टरमधल्या रहिवाशांसाठी बांधलेल्या सुमारे सतराशे फ्लॅटचं ते उद्घाटन करतील. दिल्लीतल्या दोन नागरी पुनर्विकास प्रकल्पांचं ते उद्घाटन करतील. द्वारका इथल्या सुमारे तीनशे कोटी रुपये खर्चाच्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या एकात्मिक कार्यालय संकुलाचं उद्घाटनही ते करतील. दिल्ली विद्यापीठातल्या सहाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या तीन नवीन प्रकल्पांची प्रधानमंत्री उद्या पायाभरणी करतील. ओएनडीसी अर्थात डिजिटल व्यवहारांसाठीच्या खुल्या नेटवर्कमुळे लहान व्यवसाय सक्षम झाले असून ई कॉमर्समध्ये क्रांती झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. विकास आणि समृद्धी पुढे नेण्यात ओएनडीसी महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारतात ई कॉमर्सचं लोकशाहीकरण करण्याच्या उद्देशानं दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारनं ओएनडीसी सुरू केल्याचं वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. विक्रेते आणि ग्राहक यांच्यातलं अंतर कमी करून ओएनडीसी देशाच्या ई कॉमर्स परिप्रेक्ष्यात क्रांती घडवत आहे असं त्यांनी म्हटलं. चाळीस वर्षांपूर्वी भोपाळ गॅस दुर्घटनेनंतर बंद असलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून सुमारे तीनशे सत्याहत्तर टन घातक कचरा विल्हेवाटीसाठी हलवण्यास कालपासून सुरुवात झाली. हा विषारी कचरा बारा सीलबंद कंटेनर ट्रकमधून इंदूरजवळच्या पिथमपूर औद्योगिक परिसरात हलवला जात आहे. धोकादायक कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी विशेष रस्ता मोकळा करण्यात आला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दोन आणि तीन डिसेंबरच्या मध्यरात्री युनियन कार्बाईड या कीटकनाशक निर्मिती कारखान्यातून अत्यंत विषारी मिथाईल आयसोसायनाईट वायूची गळती झाली. त्यामुळे हजारो लोक मरण पावले आणि हजारो लोकांना गंभीर आणि दीर्घकाळ भेडसावणाऱ्या आरोग्य समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दोन हजार चोवीस या वर्षी देशात वाहन विक्रीत नऊ टक्के वाढ झाली असून ती दोन कोटी साठ लाखांपर्यंत पोचली आहे. कोविड काळापूर्वीचा दोन हजार अठरामधला दोन कोटी पंचेचाळीस लाखाचा उच्चांक या वर्षात वाहन विक्रीनं ओलांडलाय. वैयक्तिक उपभोगासाठी खर्च करण्याची ऐपत वाढल्याचं हे निदर्शक आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रावर अधिक लक्ष देण्याचं सरकारचं धोरण वाहन उद्योगाला प्रोत्साहन देणारं ठरेल, असं मत उद्योगविषयक तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये देशात रोजगार निर्मितीमध्ये छत्तीस टक्के इतकी लक्षणीय वाढ झाल्याचं कामगार आणि रोजगार मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळात देशात सतरा कोटींपेक्षा जास्त अतिरिक्त रोजगार निर्माण झाला, तर गेल्या वर्षभरात देशात साठ लाख रोजगार निर्माण झाल्याचं यात म्हटलं आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये कृषी क्षेत्रातल्या रोजगाराच्या संधींमध्ये एकोणीस टक्के, उत्पादन क्षेत्रात पंधरा टक्के आणि सेवा क्षेत्रात छत्तीस टक्के वाढ झाल्याचं या आकडेवारीमधून स्पष्ट होत असल्याचं यात म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या नवसाक्षरता कार्यक्रमाअंतर्गत अकोला जिल्ह्यात निरक्षर सर्वेक्षण मोहीम राबवण्यात येत आहे. शिक्षण विभागाच्या शिक्षक आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या सर्वेक्षणात जिल्ह्यात जवळपास पंधरा हजारांवर निरक्षर आढळून आले आहेत. या निरक्षरांना बाराखडी, पाढे पाठ करण्यासोबतच लिहिण्या वाचण्याचे धडे दिले जाणार आहेत. यंदाचा खेलरत्न पुरस्कार ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी नेमबाज मनु भाकर आणि विश्वविजेता बुद्धिबळपटू डी गुकेश यांच्यासह चार खेळाडूंना जाहीर झाला आहे. पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार आणि हॉकीपटू हरमनप्रीत यांनाही खेलरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. Maharashtra चा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार, तर नेमबाजी प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर झाले आहेत. पॅरा जलतरणपटू मुरलीकांत राजाराम पेटकर आणि ॲथलीट सुचा सिंह यांना जीवनगौरव पुरस्कार जीवनगौरव अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं आज पुरस्कार विजेत्यांची नावं जाहीर केली. राष्ट्रपती भवनात सतरा जानेवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार विजेत्यांना सन्मानित केलं जाईल. नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलन सोहळ्याची तयारी सुरू आहे. कर्तव्यपथावर संरक्षण दलाच्या सैनिकांकडून संचलनाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. दरम्यान प्रजासत्ताक दिन संचलन आणि बीटिंग रिट्रीटसाठी तिकिटांची विक्री आजपासून सुरू झाली. आमंत्रण dot M O D dot G O V dot in या संकेतस्थळावरून किंवा आमंत्रण ॲपवरून थेट तिकीटं खरेदी करता येतील.
धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या नावावर बनावट पीक विमा भरल्याप्रकरणाची सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नव्यानं द्यावी अथवा त्यांच्या विरोधात विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव दाखल केला जाईल, असा इशारा भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. या प्रकरणी किती व्यक्तींविरोधात गुन्हे दाखल झाले, किती जणांना अटक झाली, अपहरणाची रक्कम किती याविषयी सविस्तर माहिती द्यावी, असं यात म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी राज्य सरकारने केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्र्यांनी केली प्रशंसा. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यात आकारी पट जमिनी संदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सन दोन हजार चोवीसमध्ये देशात वाहन विक्रीत नऊ टक्के वाढ. आणि नेमबाज मनु भाकर आणि बुद्धिबळपटू डी गुकेश यांच्यासह चार खेळाडू यंदा खेलरत्न पुरस्काराचे मानकरी. स्वप्नील कुसाळेला अर्जुन पुरस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.